नमस्कार, LetsUpp मराठीमध्ये मी श्रुती मुंगीकर आपलं स्वागत करते. दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा लाईव्ह आढावा घेण्यासाठी आपण आलो आहोत LetsUpp मराठीवर लाईव्ह. यामध्ये आपण दिवसभरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींवर चर्चा करणार आहोत. तसं तर LetsUpp Marathi दिवसभर आपल्याला महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवतच असतो, मात्र यामध्ये आपण काही महत्त्वपूर्ण घडामोडींवर चर्चा करत असतो. चला तर मग वळूया आजच्या 5 महत्त्वपूर्ण घडामोडींकडे. यामध्ये पहिली बातमी आहे ती म्हणजे आज लागलेल्या दहावीच्या निकालासंदर्भातील. आजचा दहावीचा निकाल म्हणजे राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या इतिहासातील एक ऐतिहासिक निकाल ठरला आहे, कारण यामध्ये विद्यार्थ्यांचं परीक्षा न घेता थेट अंतर्गत मूल्यमापन करत हा निकाल जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये विद्यार्थ्यांचं दहावीचं मूल्यांकन त्याचबरोबर नववीचा लागलेला निकाल या आधारे मूल्यांकन करून त्यांचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. यावेळी महाराष्ट्र बोर्डाचा निकाल जाहीर करण्यात आला असून यामध्ये एकूण 99.95% विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यावेळी 16,58,424 विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी नोंदणी केली होती. तर एकूण उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा निकाल हा 99.95% असा लागला आहे. तर यावेळी 2021-22 या वर्षीच्या परीक्षेसाठी श्रेणी सुधार योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांचा निकाल मात्र अद्याप देखील तयार करण्यात आला नसल्याचं देखील मंडळाने सांगितलं आहे. त्यामुळे आता 11वीच्या विद्यार्थ्यांना म्हणजेच दहावीहून 11वीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा हा निकाल लागल्यानंतर मार्ग मोकळा झाला आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे भाजप नेत्या pankaja munde यांच्या कारखान्यावर झालेल्या कारवाई संदर्भातील. भाजप नेत्या pankaja munde अध्यक्ष असलेल्या वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याचे बँक खाते सील करण्यात आले आहे. PF रक्कम थकल्यामुळे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी या संघटनेच्या वतीने या कारखान्यावर ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. यावेळी EPFOच्या aurangabad येथील विभागीय कार्यालयाने पांगरी येथील वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याचे बँक खाते जप्त केले आहे. हे खाते सील करण्यात आले आहे. यामध्ये तब्बल 92 लाख रुपयांची थकबाकी वसूल करण्यात आली असून या कारवाईमध्ये सहाय्यक आयुक्त तलवारे यांच्याकडून ही कारवाई करण्यात आली आहे. तर यावेळी PFचे एकूण 1 कोटी 46 लाख रुपये थकवल्यामुळे ही कारवाई करण्यात आली असल्याचं संबंधित अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं आहे. त्यामुळे आता pankaja munde अध्यक्ष असलेल्या या कारखान्याच्या कारवाईमुळे आणखी अडचणी वाढल्या आहेत.
यानंतरची बातमी आहे ती म्हणजे मुंबईमध्ये गुरुवारी रात्रीपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसाची. यामुळे अनेक ठिकाणी मुंबईतील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलं होतं. त्याचबरोबर याचा परिणाम रस्ते वाहतूक, नागरिकांचं नागरी जीवन यावरती झाला. यामध्ये रेल्वे सेवा काही काळ ठप्प होती, तर हार्बर मार्गावरील रेल्वे सुविधा यावेळी विशेषतः प्रभावी झाली. यामुळे ही रेल्वे सुविधा या पावसाने प्रभावित झाली होती. यावेळी पाण्याची पातळी लक्षात घेता काही बसेसचा मार्ग देखील बुधवारपासूनच पावसाचा जोर कायम असल्यामुळे बंद करण्यात आला होता, तो बदलण्यात आला होता. त्याचबरोबर अनेक भागांमध्ये पाणी साचल्याने हार्बर मार्गावरील रेल्वे सेवा काही काळ ठप्प होती. तर शहरामधील सखल भागात पाणी साचल्याने अनेक ठिकाणी बसेसच्या मार्ग बदलण्यात आल्याने प्रवाशांचे देखील गैरसोय झाल्याचं बघायला मिळालं. एकूणच गेल्या काही दिवसांपासून मान्सून पुन्हा एकदा राज्यात सक्रिय झाल्यानंतर विशेषतः कोकण आणि मुंबई या भागामध्ये पावसाचं जोर कायम असल्याचं दिसून येत आहे. मात्र तर आज काही थोडासा पावसाने उघडीप दिल्याने थोडंसं जनजीवन सुरळीत होत असल्याचं देखील दिसून आलं. मात्र अद्याप देखील अनेक नागरिकांच्या सखल भागात साचलेल्या पाणी सखल भागात राहणाऱ्या नागरिकांच्या घरामध्ये पाणी साचल्याचं देखील दिसून आलं होतं. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे <clears throat> कोरोनाच्या संभाव्य तिसऱ्या लाटेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील 6 राज्यांतील मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी <clears throat> काही महत्त्वाचे मुद्दे मांडले आहेत. त्यामध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रातील रुग्णसंख्या आणि मृत्यूदर कमी होत असला तरी देखील अद्याप देखील लसीकरण तितक्याशा गतीने होत नसल्याचं अधोरेखित केलं. त्याचबरोबर तिसऱ्या लाटेचा सामना करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सज्ज असून उद्योगांना फटका बसू नये यासाठी तशा उपाययोजना करण्यात आल्या असल्याचं देखील त्यांनी यावेळी या बैठकीमध्ये स्पष्ट केलं आहे. तसंच कोविडमध्ये उत्पादन आणि सेवांवर परिणाम होणार नाही, व्यवहार सुरूच राहतील. राज्यात आम्ही कोरोनामुक्त गावांसाठी स्पर्धा आयोजित केल्याचं देखील यावेळी या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर कोरोना संदर्भातील अनेक उपाययोजना, ऑक्सिजन बेड, त्याचबरोबर राज्यातील एकूण आरोग्य सुविधांवर भर दिला जात असल्याचं देखील यावेळी मुख्यमंत्र्यांनी या बैठकीमध्ये स्पष्ट केलं आहे. त्याचबरोबर राज्यातील आणखी काही उपाययोजना या संदर्भात देखील पंतप्रधानांच्या झालेल्या या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी राज्यातील <clears throat> सर्व सेवांचा सध्याची स्थिती सांगितली असून लसीकरणावर देखील भर दिला जात असल्याचं यावेळी मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे राज्यातील परिस्थिती जरी तिसऱ्या लाटेच्या पहिल्या टप्प्यात असेल तरी देखील महाराष्ट्र राज्य यामध्ये तिसऱ्या लाटेचा सामना करण्यासाठी सज्ज असल्याचं थोडक्यात मुख्यमंत्र्यांनी या बैठकीमध्ये स्पष्ट केलं आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील आपण तिसऱ्या लाटेच्या दुर्दैवाने आपण तिसऱ्या लाटेच्या पहिल्या टप्प्यावरती येऊन पोहोचलो आहोत. त्यामुळे देशातील काही राज्य यामध्ये विशेषतः महाराष्ट्र, केरळ, कर्नाटक, मध्य प्रदेश यासारखे 6 राज्यांमध्ये परिस्थिती चिंताजनक असल्याचं देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलं. तर काळजी घेणे, मास्क वापरणे आणि सोशल डिस्टन्सिंग राखणे, त्याचबरोबर त्याबरोबर लसीकरणाची तुमची वेळ जेव्हा येईल तेव्हा लसीकरण करून घेण्याचे देखील आवाहन त्यांनी यावेळी केलं आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे राज्यातील आषाढी वारी संदर्भातील. कोरोनामुळे गेल्या वर्षीपासून आषाढी वारी प्रभावित होत आहे. यामध्ये पायी वारी रद्द करण्यात आली असली तरी देखील मानाच्या 10 पालख्या ह्या बसने पंढरपूरला रवाना होणार आहेत. यामध्ये 20 जुलै 2021 रोजी पहाटे आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर विठ्ठलाची महापूजा करण्यात येते. यामध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते सपत्नीक श्रींची महापूजा पार पडणार आहे. मात्र या दरवर्षी वारीतील पहिल्या वारकऱ्याला या संदर्भातील मुख्यमंत्र्यांच्या सोबत शासकीय महापूजेचा मान दिला जातो. मात्र कोरोनामुळे वारी रद्द करण्यात आल्याने यावेळी <clears throat> मंदिरात 24 तास पहारा देणारे विनेकरी यांना देखील या गेल्या वर्षीप्रमाणेच त्यांनाच ह्या महापूजेचा मान देण्याचा निर्णय मंदिर समितीने घेतला आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांसोबत महापूजेचा मान मिळाला आहे ते म्हणजे मंदिरातील विनेकरी, जे 24 तास या मंदिरामध्ये पहारा देत असतात. त्यामुळे <clears throat> पायी दिंडी वारी जरी रद्द करण्यात आली असली तरी देखील भाविकांना त्याचबरोबर वारकऱ्यांना थोडक्यात मिळणारा हा महापूजेचा मान ही परंपरा कायम ठेवण्यात आली आहे. त्यामुळे आता 20 जुलै रोजी विठ्ठलाची पहाटे 2:20 सपत्नीक मुख्यमंत्र्यांच्या हस्ते महापूजा पार पडणार आहे. तर या होत्या दिवसभरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी फॉलो करत रहा letsupp मराठीला. धन्यवाद.